सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Bhiwandi ग्रामीण महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांच्या प्रचारासाठी खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांची जाहीर सभा संपन्न. भिवंडी ग्रामीण विधानसभा निवडणुकीत उमेदवार शांताराम तुकाराम मोरे यांना अनेक कार्यकर्त्यांनी व देवा ग्रुप संघटनेने खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत पत्र देऊन पक्षप्रवेश करून जाहीर पाठिंबा दिला. यावेळी महायुतीचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. यामध्ये माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांची उपस्थिती मोलाची होती. त्याचबरोबर विवेकभाऊ पंडित, श्रमजीवी संघटना अध्यक्ष प्रकाश पाटील, देवानंद थळे, रुपेश म्हात्रे, जितेंद्र डाकी, रामनाथ पाटील, दशरथ पाटील, कैलास (देवा) जाधव, सुजित ढोले, शरद पाटील, अरुण पाटील, तानाजी मोरे, प्रकाश तेलिवरे, शांताराम पाटील, प्रमोद पवार असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
हा शांताराम मोरेजी आणि महायुतीच्या मागे आपण उभा केला, त्याबद्दल आपले देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आताच नव्याने ज्यांना एक नवी जबाबदारी मिळाली, प्रकाश पाटील साहेब असे नवीन एक जबाबदारी, शिवसेना नेता, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन. आणि रुपेशजी म्हात्रे यांना देखील उपनेतापदी पक्षाने एक नवीन जबाबदारी दिली, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन आणि दोघांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो. आज या मतदारसंघामध्ये शांताराम मोरेजी गेले 2 टर्म इथे आमदार म्हणून काम करत आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शांताराम मोरेजी.
धनुष्यबाण ही निशाणी कोणाची आहे, पण मी अतिशय जबाबदारीने विधान करतो की ज्या पक्षाकडे बाळासाहेबांचा विचार आहे त्या पक्षाकडेच धनुष्यबाण ही निशाणी ठेवण्याचा अधिकार आहे. काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम हटवण्यासाठी त्या विधानसभेमध्ये मारामाऱ्या झाल्या आणि शेवटी त्या सरकारने 370 कलम हटवण्याचा प्रस्ताव मंजूर केला. काँग्रेसने त्याचा निषेध केला नाही, हे आम्ही समजू शकतो. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाने निषेध केला नाही, हेही आम्ही समजू शकतो. पण इथं ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या उबाठा पक्षाने सुद्धा या गोष्टीचा निषेध केला नाही. आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान आदरणीय बाळासाहेब ठाकरे हे नेहमी सांगायचे की मला एक दिवसासाठी जर या देशाचा प्रधानमंत्री केला तर काश्मीरचा 370 कलम हे एक दिवसात मी घालवून टाकेन. जे वक्तव्य बाळासाहेबांनी त्यावेळा केलं होतं त्या पक्षाचे नेते हा 370 कलम पुन्हा लागू हवं याच्यासाठी त्या आघाडीच्या सोबत बसलेले आहेत. ही विचारधारा जी आहे, ही विचारधारा ठेचून पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार म्हणून धनुष्या समोरचं बटन दाबून शांताराम मोरे यांना निवडून आणून विकासाचे वारे शांताराम मोरे ही म्हण जी शांतारामने या ठिकाणी लिहिलेली आहे ती खरी.
काही दिवसापूर्वी मी निश्चितपणे महायुतीच्या विरोधात होतो, परंतु आता मी तुमच्या सोबत आहे आणि म्हणून माननीय मोरे साहेबांना तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि या ठिकाणी मी निश्चितपणे सांगेन की माझी हॅट्रिक जरी चुकली असेल, परंतु शांताराम मोरे साहेबांची हॅट्रिक चुकणार नाही, कारण मी तुमच्या सोबत आहे.
aajcha maharashtra news साठी सागर राऊत, अंबाडी.